योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. भरत विसरला भरतपणा, हनुमान विसरला हनुमानपणा, दोघास आठवे दोन्हीपण, तटस्थ पूर्ण श्रीरामे.
असो नमिला गणपती माऊली सारजा आदिगुरु राजा दंडवत. पहिल्या प्रथम ईश्वर चरणी आणि साष्टांग नमस्कार करून ग्रंथकर्ते कथाभाग सांगू लागले. आता खरं तर सातवा अध्याय सुरुवात व्हायला पाहिजे होता, पण सहावा अध्याय झालेला नाही. आता होतच असते थोडंफार माग कमी जास्त, पण खरंच आटासाना सायासाना गावकऱ्यांनी अगदी वेळेवर सुरुवात केली महाराज. हनुमंतरायाच्या दरबारामध्ये, कोंडाप्पा यांच्या पुण्यभूमीमध्ये, आणि ज्यांनी खरंच या परमार्थ टिकवला, दारामध्ये तुळस आणि मंदिरावरती कळस, ज्या आमच्या जनतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेच्या समोर खरंच आपल्याला आज पोथी पुराण हे ऐकता आलं नसतं. त्यांचीच मूर्ती सुद्धा या गावामध्ये आहे. आटासाना सायासाना या गावकरी मंडळींनी खूप आटास सायास केला. थोडंफार काही कमी जास्त होत असतंय, तरी मग सर्वांनी सर्वांना सांभाळून घ्यावं लागतंय. असो या ठिकाणी काय झालं, भरत भरतपण विसरला आणि हनुमंतराय हनुमंतपण विसरले. कशामुळं? निस्त्या रामनामामुळं.
दोघे विसरले दोनीपण.
हा.
कार्य आठव करी कोणा.
बरं.
बाप कृपाळू रघुनंदना.
दोन्ही दोन पण विसरले, पण आठव करण्याकरता काय करण्या, नाव घेतलं कोणाचं? रामाचं.
जीवन कळा सावध केली, प्राणशक्ती परिचारिली.
हा, हा.
इंद्रिया पाठवता झाली, झापडी उघडली नेत्राची.
जे काही विसरली, विसरली त्या थोर झाली आणि बसतील खाणी विसरली, पण विसरल्यानंतर सुद्धा काय करावं महाराज? देवाचं नाव घ्यावं. नाव घेतलं, रामचंद्र प्रभूंना बुद्धीला चालना दिल्या गेली आणि रूप झाल्या गेले. बोला.
चित्त चैतन्य ते धरित, मन पूर्व संकल्प आठवित.
हा.
बुद्धी निश्चया ते अंगीकारित, राम कार्यार्थ साधावया.
साधावया. सर्व विसरल्या गेले. राम कार्य साधण्याकरता आपण आला, हे थोडा बुद्धीला चालना झाली, विचार करू लागले.
अकस्मात सावध होय.
हा.
म्हणे मज झाले उगाची एक तटस्थ आहे.
काय?
आठवण हे स्वामी काजा.
कार्याचा. हनुमंतरायानं विचार केल्या गेला, मी कशा करता आलो, काय झालं, उगं चिंताग्रस्त झालो. हनुमंतरायाचा, रामचंद्र प्रभूचा, आपल्या स्वामीचं कार्य करण्याकरता आलेला आहे मी.
रूप आहे उडाले, भरत घातले
लोटांगणा.
मज सनातन करिता पूर्ण येई प्रयाण करुता
पासी. हनुमंतरायाने विचार केला, माझ्या स्वामीचं कार्य आहे, लक्ष्मणाला उठवायचं, औषधी देण्याची रामचंद्र प्रभूचं कार्य आहे, असा विचार केला. उडान करण्यात इतक्यात भरताने लोटांगण घातलं. म्हणले, हनुमंता, माझं समाधान कर.
पूजन करावे येथे तेथ प्रसाद द्यावा माते.
हा हा.
उपेक्षू नये आता ते.
हनुमंता, हनुमंता, माझं जर वचन तू पूर्ण केलं नाहीस, मला जर प्रसाद दिला नाही तर काय होईल?
घरा या श्रीराम पूजा न करिता जाऊ देत त्याच्या सकळ कर्माचा घात आज पाहता तो भोगी.
जो काही अतिथी आहे, जो काही पाहुणा आपल्या घरला आलाय, त्याचा पाहुणोपचार करावा, नाहीतर देवाच्या भक्ताचा असणारा पाहुणोपचार करावा.
गोपाळ महाराज पार्डीकर.
जर मी हे केलं नाही तर मला पातक लागल्याशिवाय राहणार नाही.
गोपाळ महाराज पार्डीकर यांनी स्टेजकडे यायचं आहे.
आयशी निज धर्म विवंचना तू जाणतोशी कपी नंदना.
हा हा.
सर्वथा उदास न करी मना म्हणून चरणाला
लागला. हा, भरत राजे असणारा चरणाला लागले. म्हणजे हनुमंता, देवाचं देव काय बाबा म्हणा, देव सारावे परते, संत पूजावे काय आरते. काय करावं म्हणले, देवाला बाजूला सारावं, संतांची सेवा करावं. हे जरी केलं नाही तर पातक लागतंय, त्याकरता माझी सेवा घ्या.
ये रे वारीला तवरिता जैसा राम तैसा भरता.
हा हा.
वेळा वेळा पाया लागत
वा.
हे अनुचित सर्वथा.
सर्वथा. जसा भरत, भरती भाऊ होता का भक्त होता? भक्त होता महाराज. राम तसाच भरत मानला कोण? हनुमंतरायानं. काय म्हणले?
ऐकोनी कपीचे वचना भरत झाला सेवदना.
हा हा.
तुझ सकळ धर्माचे निज ज्ञाना मज चाळवण का करेसे.
करेसे. भरतानं हे वचन हनुमंतरायाचं ऐकलं आणि हनुमंतरायाला म्हणले, हनुमंता, सर्व परिपूर्ण असणारा तू, सर्व ब्रह्माची माहिती नाहीतर ज्ञान तुला आहे, मला का सांगत नाही?
सर्वांच्या अग्रजन्मा ब्राह्मण कुळशी सगुण गुणा वेदशास्त्र संपन्न आली आपण पूजावाय.
हा, चला.
भरत हो का भक्तून श्रीराम निरत भगवत मूर्तीने पूजा करीत तोची संत सर्वज्ञ.
हा.
ज्ञानी आत्मा विश्वाचा भगवंताची सवय साचा त्याशी पूजी तो दैवाचा परमार्थाचा असेल भागी.
बोला.
त्याचे करील जो उपेक्षण तो महादुःखे दारुण भोग्या कपात पूर्ण ऊर्ध्व गमनासेना.
हा हा.
तू तो भजन तिथे केवळ हृदय श्रीरामाचे सभा साचे.
भरता, खरंच जसा राम आहे तसा तू आहेस असं हनुमंतराया बोलू लागले.
ज्ञान ज्ञान तरी आले त्याकृत जग ब्रह्मरूप देखता, ब्रह्मानंदे सदा डुलत ब्रह्मभूत कपिनाथ.
आनंदाच्या भरामध्ये डोला, देव पावया गेलो तेथे देवोची होऊन ठेवलो, अशी हनुमंतरायाची अवस्था होते.
आयशी आशी कोणी दोन कारण करी पूजन नमना, तो महापापी पूर्ण राम दर्शन त्यास कैसे.
कैचे. भरत म्हणू लागलाय, खरंच अशा जर भक्ताचा, अशा जर सेवकाचा जर मी पूजा केली नाही तर त्याला रामदर्शन होणार नाही.
राम साधूची दृष्टी, राम साधूची घाटी, राम साधूची पोटी सजन भेटी.
देव ते संत, संत ते देव, ही अशी देवाची अवस्था आहे.
राम साधूची प्रती, राम साधूचे स्थिती, राम साधूची भक्ती, श्रीराम प्राप्ती सत्संगी.
चला पुढं.
राम सत्संगा तुडला, राम सत्संगा विकला, राम सत्संगाला चला, राम राहिला सत्संगी.
हा हा.
भक्ता सभावे श्रीराम राव, कपी सवय भक्त राव, भागे भेटला महाराव, सभाये पहाव केवळ आम्ही. ऐकून भरताचे उत्तर, हनुमान झाला चिंतातुर, भरत न मुनी सत्वर, काय कपींद्र बोलिला.
बोलेला. असं हनुमंतरायानं ऐकले, इसवी झाल्या गेले, हनुमंतराया बोलू लागले. काय म्हणले?
श्रीराम तुझे वचन सर्वदा रंग पूर्ण, संकोचित अंतकरण ते सावधान अवधारी.
अवधारे जे हनुमंतराया म्हणले, भरता, तुझं असणारा वचन उल्लंघणार नाही, पण थोडी शंका ऐक.
सौमित्र पहिला विसरणे नाही घेतले जीवन, येथे मी करिता भोजन, तेची दुषेण राम भजनी.
भरता, भरता, खरंच असणारा तू म्हणू लागलायस खरंय, तुझी पूजा करीन, फळमूळ देईल, पण लक्ष्मण दुःखी पडलाय, आणखी मी अन्न घेतलंय, इथं जर घेतलं तर दूषण लागलाय शहरात.
श्रीराम वैसला संचित, वानर भार शोका कुरित, विभीषण दुखेत मुळेत, मजती येते हार.
भरता, भरता, राम दुखी आहे, बिभीषण दुखी आहे, हनुमंत दुखी आहे, वानर सेना दुखी आहे, मी फळमूळ घेणं योग्य नाही हो.
स्वामी भरता, स्वामी भरता विनंती ऐक माझा, द्यावे चरण उदक समावना सकळेक तिने देख.
भरता, तुला सेवाच करायची असेल तर उदक द्या, थोडं पाणी द्या, मी संतुष्ट होईल.
चरण तीर्थ घेता विजय होईन सर्वता, सौमित्रा उठविन तत्वता, लंकानाथा जीवघात.
काय करील तू जर उदक दिल्या गेलास तर तेवढ्यावर समाधान होईल, रावणाला मारील, लक्ष्मणाला उठवील, सगळ्याला आनंद करेल.
रामराजाची गुढी तुट्या देवाची बांधवडी, सीता सोडविन तातडी ते रोकडी.
सगळ्या 33 कोटी देवाला आनंद होईल, सीतेला सोडवील, आणखी काय होईल?
चरणी ठेविला माथा तो भरत म्हणे मागुता काही नवीन कपिनाथा, ते तत्वता ऐकावे.
असं बोलल्या गेले, भरतानं विनंती केली, ऐक म्हणले, तुला सांगतो.
श्रीराम दर्शनाची भौत झाले उत्कंठिता, नसता येत काही मत चाले नाही.
चाले ना, माझी असणारा उत्कंठा झाले, माझं मन उतावीळ झाले, कशा करता? राम दर्शन घेण्याकरता.
बाण तुझ सवे देईना त्यावरी करी आरोहण, माझ्यावर लोटांगण श्रीरामा आपण करावे.
एवढंच हनुमंत ऐक, तुला जाण्याकरता बाण देईल, बाणावर बस, लवकर जा, माझे लोटांगण सांग.
इतके निकृत कृते धार तुझे सनाथ तू कृपाळू श्रीराम भक्त मनोगत रक्षावे.
तू कृपाळू आहेस, कनवळ आहेस, रामाचा भक्त आहेस.
श्रीराम नाम समर्था तू दुसरा नाही, सर्वता जाणून माझ्या मनोगता वचनार्था संपाती.
तुझ्या मुखामध्ये अखंड अखंड जीवन रामकृष्ण हरी नारायण नव्हे तर नामाच्या चिंतने 12 वाटा पळती विघ्ने, ही अशी तुझी अवस्था आहे.
ऐकोनी भरत वचन.
हा, हा, हा.
कोणा उल्लंघी तुझे वचन.
वा, वा.
म्हणून चरण वंदिले.
वंदिले. असं हनुमंतरायानं ऐकलं, म्हणले भरता तुझं वचन उल्लंघणार नाही ना. साष्टांग नमस्कार केला. पुढे बोला.
वाटेसी पडी रे महामौन राहिला, दोन्ही कर जोडून ये रे चापी सजोनी आगुन क्षिती बाण लाविला.
लाविला. असं भरताने सांगितलं, धनुष्याला बाण लावल्या गेला. पुढं काय झालं?
भरत प्रेमे आलुत प्रेमे बांधला कपिनाथ, सर्वता काही न चले मात, बैसे पर्वतास बाणाग्री.
बाणाग्री. सांगितलं, भरताने सांगितलं, हनुमंता काय करा म्हणले, आता तू जसा पर्वत आणला, पर्वतासहित ह्या बाणावरती बस, बाणावरती बसून काय कर, लक्ष्मणाकडं तुम्ही जा, रामचंद्र प्रभूची भेट घ्या, असं भरत राजा हनुमंतरायाला बोलू लागले. एवढं बोलून सेवा समाप्त. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की.